नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण देशाच्या स्वतंत्रता दिनाची. येवला प्रशासकीय संकुलात देशाचा एकोणऐंशीवा स्वतंत्रता दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर त्यांनी नागरिकांना व अधिकाऱ्यांना उपस्थित स्व नागरिकांना स्वातंत्र्यता दिनाच्या शुभेच्छाही दिल्या. कार्यक्रमात विविध शासकीय अधिकारी, कर्मचाऱ्यांसह शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी आत्ममालिक इंग्लिश मीडियम गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी सुंदर असं पथसंचलन सादर करून सर्वांची मने जिंकली. यानंतर राष्ट्रगीताच्या जयघोषात परिसर दुमदुमून गेला होता. या ठिकाणी देशभक्तीपर वातावरण निर्माण झाल्यानं सर्वांनाच आनंद आणि उत्साह पाहायला मिळाला. या कार्यक्रमाचे आयोजन प्रशासकीय संकुलाच्या वतीनं करण्यात आले होते. या प्रसंगी प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार आबा महाजन, पोलीस निरीक्षक अनिल भवारी, संदीप मंडलिक, मुख्याधिकारी तुषार आहेर आदींसह मंत्री छगन भुजबळ यांचे व्यवसायिक बाळासाहेब लोखंडे, ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, राधाकिशन सोनवणे आदींसह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन समारोह आज येवला उपविभागा उपविभागस्तरीय कार्यक्रम या प्रशासकीय संकुल येवला या ठिकाणी पार पडला. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी उपविभागातील सर्व नागरिक बंधू भगिनींना भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित सर्व राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, सर्व लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झाले.
उपस्थित सर्वांना सूचना आहे, न्यू इंग्लिश स्कूल उंदीरवाडी यांच्या वतीनं व्यसनमुक्ती विरोधी एक
मी त्यांनाही शुभेच्छा देतो. त्यांच्या या कार्यक्रमासाठी आत्मा मालिक गुरुकुल जळगाव नेऊर या ठिक ठिकाणाहून विद्यार्थ्यांनी येऊन सैनिकी शिस्तीचं प्रदर्शन या ठिकाणी नागरिकांना केलं, आपल्याला केलं. मी त्या संस्थेचे आणि विद्यार्थ्यांचे देखील आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
पथनाट्याकरता उपस्थित उपस्थित राहायचं आहे आणि सदर पथनाट्याला प्रोत्साहन द्यायचं.
आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीय जनतेला आणि विशेषतः येवले लासलगाव मतदारसंघातील सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या देशामध्ये वेगवेगळ्या कारणाने, वेगवेगळ्या मागण्यांमुळे जे एक मतभेद किंवा जातीय सलोखा बिघडत चाललेला आहे तो लवकरात लवकर दूर व्हावा आणि सर्व आज गोकुळाष्टमी पण आहे, त्याही निमित्ताने शुभेच्छा देताना सर्व गुण्या गोविंदाने नांदावे अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आज पंधरा ऑगस्ट, आजच्या दिवशी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं. मी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व नागरिकांना, महिलांना मी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे पाच एकर मध्ये शंभर प्लॉटचा भव्य लेआउट, तसेच उपलब्ध सुविधा, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, चोवीस तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह residential N A plot. Address: Surya lawn समोर, नगर मनमाड रोड, बाभुळगाव खुर्द, येवला.